आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आंबेगावमध्ये भव्य तिरंगा बाईक रॅली काढण्यात आलेली होती. या बाईक रॅलीच्या निमित्ताने माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सर्व देशप्रेमींचं मी आभार व्यक्त करतो. या रॅलीला आपल्याला संबोधित करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेच्या आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका ॲडव्होकेट मृणालीताई पडवळ या आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. अत्यंत शांततेमध्ये आणि आनंदात सर्वांनी सहभागी झालेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी ट्रॅफिकचे नियम पाळले. आपले सर्वांचे मित्र अरविंदजी यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. अरविंदजींचं सर्वांनी ऐकलं आणि त्यामुळे अत्यंत उत्साहात ही रॅली संपन्न होत आहे. खरं पाहायला गेलं तर अत्यंत कमी दिवसामध्ये या बाईक रॅलीची तयारी सर्व कार्यकर्त्यांनी केली. ज्यांनी ज्यांनी या बाईक रॅलीसाठी मदत केली त्या सर्व देशप्रेमींचं मी आभार व्यक्त करतो.